स्वातंत्र्य मिळाल्यापासून OBC, अनुसूचित जाती जमाती, लिंगायत, VJNT, Dhangar व इतर मागासवर्गीयांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात सत्ता व प्रशासनाचा वाटा कोणत्याही प्रस्थापित पक्षाने दिलेल्या नाहीत. आत्तापर्यंत ह्या लोकसमूहाचा वापर मूठभर प्रस्थापितांनी करून घेतला व त्यांना वाऱ्यावर सोडण्यात आले.
ओबीसी, भटके विमुक्त आणि धनगर समाजाची संख्या 60% असताना सुद्धा या समाजाला फक्त निवडणुकीमध्ये फक्त वापर करायचा आणि निवडणुका झाल्या की फेकून द्यायचा असा कार्यक्रम गेली जवळपास 60-70 वर्षापासून सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाजावर जो प्रचंड अन्याय आणि अत्याचार या सरकारने केला आणि त्याच्यासोबत सगळ्या विरोधी पक्षाच्या या सगळ्या पक्षांनी सुद्धा त्यांना साथ दिली आणि त्यामुळे या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी असेल, भटके विमुक्त असेल, धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, फार मोठी फसवणूक धनगर समाजाची या महाराष्ट्रात झाली आणि त्यामुळे हा संबंध जो समाज आहे महाराष्ट्रामध्ये तो भयभीत झालेला आहे आणि स्वतःच्या आरक्षणाच्या हक्काचं संरक्षण हे सरकार आणि हे जे पक्ष जे आहेत, विद्यमान राजकीय प्रणाली जी आहे त्यांच्या हक्काचं संरक्षण करू शकणार नाहीत अशी भावना या सगळ्या गरीब समाजाच्या मनामध्ये झालेली आहे. आणि त्यातूनच या ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करणं, त्याचप्रमाणे त्यांच्या इतर समस्या ज्या आहेत, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, दलितांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, कारण आता सवर्णाला सुद्धा आरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे दलितांचं आरक्षण सुद्धा आता या देशामध्ये धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून या पिछडा वर्ग जो गरीब समाज आहे यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी ओबीसी, भटके विमुक्त आणि दलितांच्या संघटना ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये एकत्रित आल्या आणि त्यातून एकतर आरक्षणाच्या बाबतीतली कायदेशीर लढाई कोर्टात सुरूच आहे, परंतु रस्त्यावरची लढाईसुद्धा आम्ही सुरू केलेली आहे. 25 फेब्रुवारीला या आझाद मैदानावरती विधानसभेवरती प्रचंड मोर्चा सगळ्या ओबीसी आणि भटके विमुक्त समाज बांधवांनी या ठिकाणी आणला होता. अशा तऱ्हेने रस्त्यावरची लढाई, त्याचप्रमाणे कायदेशीर लढाई सुरू आहे. आता राजकीय लढाईसुद्धा जी आहे या व्यवस्थेविरुद्ध, प्रचलित राजकीय व्यवस्थेविरुद्ध आता राजकीय लढाईसुद्धा हे महाराष्ट्रातले सगळे ओबीसी, भटके विमुक्त आणि धनगर समाज हे सुरू करत आहेत. आणि या इतकी वर्षे जो आमच्यावर अन्याय झाला, सत्तेतला वाटा जो आहे तो वास्तविकता लोकसंख्येच्या या घटनेप्रमाणे दिलेल्या हक्काप्रमाणे या सगळ्या गरीब समाजासुद्धा त्यांचा वाटा या सत्तेत देणं आवश्यक होतं. परंतु गेल्या 50-60 वर्षामध्ये या प्रस्थापित पक्षांनी त्यांचा वापर केला, सत्तेतला 1% सुद्धा वाटा त्यांना दिला नाही, त्यांच्या हक्काची मलिदा फक्त त्यांनी लाटला आणि म्हणून हा संपूर्ण समाज आता त्यांना स्वतःच्या हक्काची जाणीव झालेली आहे. आणि म्हणून आता या येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा अगदी प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसी आणि भटके विमुक्त धनगर समाजाची जवळपास 60% लोकसंख्या आहे आणि त्यामुळे प्रत्येक विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघामध्ये या संपूर्ण समाजाच्या संघटनांनी एकत्रित येऊन ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. 48 48 जागी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. प्रत्येक मतदारसंघामध्ये मेजॉरिटी असलेला हा समाज आहे आणि त्यामुळं फार मोठा एक राजकीय पर्याय जो आहे या महाराष्ट्रामध्ये आम्ही देत आहोत. यासाठी जे समविचारी पक्ष आहेत, ज्या समविचारी संघटना आहेत, त्या सगळ्यांच्या आमच्या चर्चा झालेल्या आहेत. आज या ठिकाणी बहुजन मुक्ती पक्ष, त्याचप्रमाणे बहुजन आझाद पार्टी असं बाप नावाची पार्टी जी आहे ती सुद्धा पार्टी जी आहे ती आम्ही या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आम्ही उतरवत आहोत. बहुजन मुक्ती पार्टीची निशाणी आहे खटिया म्हणजे कॉट आणि बहुजन आझाद पार्टी जी आहे त्यांचा निशाणी जी आहे ते रोड रोलर आहे. पक्ष रजिस्टर्ड आहे, चिन्हसुद्धा या ठिकाणी आम्हाला देण्यात आलेले आहे. त्यामुळे चिन्ह आणि याचा काही वाद आमचा शिल्लक राहिलेला नाही. आता फक्त निवडणुकीची तयारी जी आहे, उद्याला आम्ही जो महाराष्ट्रातील पहिला टप्पा जो आहे किंवा दुसरा टप्पा जो आहे त्याची निवडणुकीची जी मतदारांची जी यादी जी आहे, उमेदवारांची यादी जी आहे, उमेदवारांची यादी आम्ही उद्या जाहीर करणार आहोत. अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय पर्याय जो आहे, एक नवीन राजकीय व्यवस्था जी आहे ती राजकीय व्यवस्था आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. लोकसभा हा आता ट्रेलर असणार आहे, पण जो खरा चित्रपट असेल या महाराष्ट्रामध्ये तो विधानसभा असेल आणि कुठल्याही परिस्थितीत हा ओबीसी असेल, मागासवर्गीय असेल आणि भटका विमुक्त धनगर समाज असेल, हा स्वतःचे उमेदवार स्वतःचं मत स्वतःच्याच उमेदवाराला काढणार, स्वतःच्याच जो लोकसभा जी आहे त्याच्यामध्ये स्वतःचाच खासदार टाकणार, जी विधानसभा आहे त्या स्वतःचाच आमदार पाठवणार. अशा प्रकारे मत आमचं, नेता आमचा, आमदार आमचा, लोकसभा आमची, त्याचप्रमाणे विधानसभा सुद्धा आमची आणि मंत्रालय सुद्धा आमचं. अशा प्रकारे आता सत्ता संपादन केल्याशिवाय या गरीब समाजाला त्यांचा न्याय हक्काचा वाटा सत्तेतला दिल्याशिवाय ही लढाई आता थांबणार नाही. आणि आता या 19च्या या विधानसभेच्या रणसंग्रामामध्ये या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा मुख्यमंत्री झालेला अख्ख्या देशाला पाहायला मिळेल असा निर्धार सगळ्यांनी केलेला आहे. या ठिकाणी वंचित आघाडी असेल, बसपा असेल, त्याचबरोबर सपा असेल, यांच्यासुद्धा चर्चा करून त्यांना सुद्धा एकत्र येण्याचं आवाहन केलेलं आहे. सगळ्यांनी मिळून एकत्र हल्लाबोल केला तर विजय हा का लांब असणार नाही. त्यामुळं आमच्या न्याय हक्काची लढाई आता आम्हीच लढणार आहोत. आता आमचा इथं कुणावरही विश्वास राहिलेला नाही. या आमच्या ज्या लोकसभेचा जो जाहीरनामा जो आहे, आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या मी आपल्याला आता वाचून दाखवतो. त्यातली सगळ्यात पहिली प्रमुख मागणी असेल ओबीसीच्या 27% आरक्षणाचं संविधानिक संरक्षण करणं, अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचं संविधानिक संरक्षण करणं, ओबीसी भटक्यामुक्तांसाठी स्वतंत्र मंत्रालय व स्वतंत्र आर्थिक बजेट तयार करणं, ओबीसी व भटक्यामुक्त विद्यार्थ्यांना 100% फी माफी तशी शिष्यवृत्ती मिळणं, त्याचप्रमाणे ओबीसी व भटक्यामुक्तांची जातनिहाय जनगणना करणं, धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणं, लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसी भटके विमुक्त अनुसूचित जाती जमाती अल्पसंख्याक यांना सत्तेत लोकसंख्येच्या प्रमाणात सत्तेत भागीदारी या कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती आम्ही सगळ्या समाजाच्या ह्या मागासवर्गीय संघटना ज्या आहेत आणि हे पक्ष जे आहेत ते एकत्रित येऊन या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं रणशिंग आम्ही आज फुंकत आहोत.
असं नाही यायचं बाई.
आणि आपल्याला विनंती राहील की आपण आपल्या माध्यमातून या गरीब समाजाच्या स्वतःची लढाई आता आम्ही स्वतः सुरू करत आहोत. आपला पाठिंबा, आपलं सहकार्य आम्हाला मिळावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे बामसेफ नावाचे बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्याशी सुद्धा सविस्तर चर्चा झाली असून त्यांची सुद्धा संघटना, त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण पाठिंबा आणि सहकार्य करण्याचं आश्वासन माननीय वामन मेश्राम यांनी सुद्धा दिलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही पूर्ण पूर्ण ताकदीनिशी आणि पूर्ण तयारी करून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
हा वाटा मिळवण्यासाठी येणारी लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय सर्व समाजाच्या वतीने घेण्यात आला. बामसेफ व बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्याशी चर्चा झाली असून त्यांनी त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून सर्व प्रकारचे सहकार्य व पाठिंबा देण्याचे मान्य केले आहे. येणाऱ्या लोकसभेच्या सर्व 48 जागा समविचारी पक्षांना एकत्र घेऊन लढविण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी OBC VJNT संघर्ष समितीचे अध्यक्ष आमदार प्रकाश उर्फ अण्णा शिवाजीराव शेंडगे उपस्थित होते. नागेश कांबळे, KS news प्रतिनिधी, मुंबई.